Gudi Padwa. Gudi Padwa हा एक महत्त्वाचा सण आहे, जो हिंदू नववर्षाची सुरुवात दर्शवतो. हा सण विशेषतः महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. चैत्र शुद्ध पती प्रतिपदेला गुढीपाडवा येतो आणि हा दिवस शुभ मानला जातो. या दिवशी प्रत्येक घरासमोर गुढी उभारण्याची प्रथा आहे. बांबूच्या काठीला नवीन वस्त्र, पांढऱ्या चाफ्याची माळ आणि कडुलिंबाची पाने लावून गुढी उभा उभी केली जाते. गुढी म्हणजे विजयाचे आणि समृद्धीचे प्रतीक असे मानले जाते की प्रभू रामचंद्र यांनी रावणाचा पराभव करून अयोध्येत पदार्पण केले. त्याच्या विजयाच्या प्रतीक म्हणून गुढी उभारली जाते. गुढीपाडव्याला ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्वही आहे. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेनंतर विजयाच्या आनंदात गुढी उभारली होती, म्हणून या दिवशी गुढी उभारण्याची प्रथा सुरू झाली. या दिवशी विशेष गोडधोड पदार्थ केले जातात. पुरणपोळी, श्रीखंड आणि गूळ नारळ घालून केलेले विविध पदार्थ खाल्ले जातात. कडुलिंबाची पाने खाण्याचीही परंपरा आहे, कारण त्याने आरोग्यास फायदा होतो. काही ठिकाणी शोभायात्रांचे आयोजन केले जाते, जिथे पारंपरिक वेशभूषा घालून ढोलताशांच्या गजरात मिरवणुका निघतात. गुढीपाडवा हा नवीन संकल्प करण्याचा, सकारात्मक ऊर्जा मिळवण्याचा आणि नवीन सुरुवात करण्याचा दिवस मानला जातो. हा सण नवचैतन्य आणि आनंद घेऊन येतो, त्यामुळे तो संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर हवा आहे हेही कमेंटमध्ये सांगा. Thanks for watching.